मी लीलाबाई जगन्नाथ बोडके. मी आता गाणं म्हणते आई बापायचं. ऐका, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. बायको मिळाली तुला पोळी मधाची, आठवण ठेवावे रे आईच्या दुधाची. बायको मिळाली तुला पोळी मधाची, आठवण ठेवावे रे आईच्या दुधाची. कडा खांद्यावरी खेळलास वेड्या, दिन रात्र मांडीवर त्या लोळलास वेड्या. कडा खांद्यावरी खेळलास वेड्या, दिन रात्र मांडीवर त्या लोळलास वेड्या. पुन्हा जीवनात घडी नाही आनंदाची, आठवण ठेवावे रे आईच्या दुधाची. बायको मिळाली तुला पोळी मधाची, आठवण ठेवावे रे आईच्या दुधाची. ईश्वत अमर हाय माऊलीची माया, बाळाच्या सुखासाठी झिजविली काया. ईश्वत अमर हाय माऊलीची माया, बाळाच्या सुखासाठी झिजविली काया. जागा मिळवून देते उच्च पदाची, आठवण ठेवावे रे आईच्या दुधाची. बायको मिळाली तुला पोळी मधाची, आठवण ठेवावे रे आईच्या दुधाची. जन्मदात्या आई बापाला लोटू नका दूर, जन्मदात्या आई बापाला लोटू नका दूर. वृद्धपणी त्यांच्या जीवा वाटे हुरहुर, वृद्धपणी त्यांच्या जीवा वाटे हुरहुर. आई बापाला बोलू नका रे भाषा कुणाची, आठवण ठेवावे रे आईच्या दुधाची. बायको मिळाली तुला पोळी मधाची, आठवण ठेवावे रे आईच्या दुधाची. तो विचार दया साठवू नको रे, तो विचार दया साठवू नको रे. आश्रमात आई बापाला पाठवू नको रे, तो विचार दया साठवू नको रे. आश्रमात आई बापाला पाठवू नको रे. अपेक्षा कर मना आशीर्वादाची, आठवण ठेवावे रे आईच्या दुधाची. बायको मिळाली तुला पोळी मधाची, आठवण ठेवावे रे आईच्या दुधाची. बायको मिळाली तुला पोळी मधाची, आठवण ठेवावे रे आईच्या दुधाची. धन्यवाद.